माजी मंत्री तथा श्रीगोंद्याचे आमदार बबनराव पाचपुते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान तसेच सर्वरोग निदान शिबिर आणि जनता व कार्यकर्ता संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते यांच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथील परिक्रमा शैक्षणिक संकुल येथे नऊ सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिर तर आमदार मळा येथे भाजपच्या डॉक्टर सेलच्या वतीनं मोफत सर्वरोग निदान शिबिर आणि जनता कार्यकर्ता संवाद आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांनी दिली. वाढदिवसानिमित्त मोठ्या मेळाव्याऐवजी जनता कार्यकर्त्यांशी संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यामागील कारण विशद करताना विक्रमसिंह पाचपुते म्हणाले, मोठ्या मेळाव्यात व्यासपीठावरून विचार मांडण्यात येतो, त्यात कार्यकर्ता जनता यांच्याशी थेट संवाद साधला जात नाही आणि आमदार बबनराव पाचपुते हे नेहमी लोकांच्या सहवासात आणि प्रश्न सोडविण्याच्या भूमिकेत असल्याने गेल्या दोन वर्षांपासून मेळाव्याऐवजी जनता कार्यकर्ता संवाद कार्यक्रम आयोजित केलाय. निवडणूक जवळ आल्याने भविष्यात मेळावा घेण्यात येणार आहे असं सांगून गेली वर्षभरात आमदार बबनराव पाचपुते यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याने त्यांचे दौरे वाढले असून विकास कामे देखील मोठ्या प्रमाणावर झाल्याने जनता आणि कार्यकर्ते पाचपुते यांना भेटण्यासाठी उत्सुक आहे. आमदार पाचपुते जनता आणि कार्यकर्त्यांना भेटून हितगुज करणार असल्याचं सांगून दोन्ही कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचं आवाहन करतानाच पाचपुते यांनी निवडणुकीत आमच्या कुटुंबातील कोण उभं राहणार हे जनता आणि कार्यकर्ते आणि पक्षश्रेष्ठी ठरवतील असं सांगत गेल्या पाच वर्षातील कामगिरीचा लेखाजोखा मांडताना पाचपुते यांनी भाजप रस्ते, वीज, पाणी याला प्राधान्य देते, तर पाच वर्षापैकी तीन वर्ष विरोधी सरकार आणि कोरोना महामारीमुळे विकास कामांना खीळ बसली, परंतु महायुती सरकार येताच मतदारसंघात उत्तर दक्षिण रस्त्याच्या तुलनेत पूर्व पश्चिम रस्त्यांची संख्या कमी होती. पूर्व पश्चिम रस्ते मोठ्या प्रमाणात करण्यात आले असून त्यामुळे लोकांचा वेळ आणि इंधनात बचत झाली. एम I D सीचा प्रश्न मार्गी लागला. मुस्लिम समाजाच्या सभागृहासाठी दीड कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. श्रीगोंदा नगरपालिका हद्दीत विविध योजनेतून निधी मंजूर करण्यात आला असं सांगत पाचपुते कुटुंब मतदारसंघात विकासाचं काम करण्यास प्राधान्य देतं याचा पुनरुच्चार केला. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष संदीप नागवडे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र उकाडे उपस्थित होते. तर आमदार बबनराव पाचपुते यांच्या वाढदिवसानिमित्त काष्टी येथे नऊ सप्टेंबर रोजी मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि जनता कार्यकर्ता संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती विक्रमसिंह पाचपुते यांनी दिली.
नऊ सप्टेंबर रोजी आदरणीय आमदार बबनरावजी पाचपुते साहेब यांना सत्तर वर्ष पूर्ण होतात. त्यानिमित्त आम्ही एक छोटासा अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम काष्टी येथे आयोजित केलेला आहे आणि परिक्रमा शैक्षणिक संकुल येथे भव्य रक्तदान शिबिर आणि काष्टी येथे आमच्या भारतीय जनता पार्टी डॉक्टर सेलच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर अशी आयोजित करण्यात आलेली आहे आणि स्वतः आमदार साहेब हे दिवसभर सर्व कार्यकर्त्यांसाठी, मित्रमंडळींना, नातेवाईकांना भेटण्यासाठी दिवसभर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रम काही मोठ्या स्तरावर न ठेवता हा छोटाच कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे त्यानिमित्ताने प्रत्येकाशी हितगुज करण्याची संधी मिळते. यावेळेस एखादा मोठा सभा, मेळावा किंवा ज्यावेळेस मोठा कार्यक्रम घेतला जातो त्यावेळेस आपले विचार आपण फक्त सांगतो, पण जनतेपर्यंत पोहोचणं शक्य होत नाही, जनतेशी संवाद साधणं शक्य होत नाही. पण हा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा हा घरगुती कार्यक्रम आहे, त्यामुळे ह्या कार्यक्रमामध्ये घरातले सगळे म्हणजे सर्व कार्यकर्ते हे सहभागी झाले पाहिजे, त्यांना वेळ देता आला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही गेले दोन वर्ष हा उपक्रम करतोय आणि दोन वर्ष आम्हाला याला यश चांगलं प्राप्त झालेलं आहे. यावेळेस कार्यकर्ते येतात, ग्रामस्थ येतात, नेतेमंडळी येतात, सर्व पक्षीय नेतेमंडळी येतात, त्यास त्यांच्याबरोबर वेळ देता येतो, त्यांच्याशी चर्चा करता येते, हितगुज साधता येते. त्यामुळे मूळ उद्दिष्ट हाच आहे की प्रत्येकाशी भेटता आलं पाहिजे. प्रत्येकच्या वेळेस साधारण एक साडेपाच सहा हजाराच्या आसपास लोकं आली होती, त्या त्या दरम्यान वगैरे असेल किंवा आता काही सांगू शकत नाही, निवडणुकीचं वर्ष आहे, वारे व्हायला लागलेलं आहे, त्यामुळे एखादं संख्या वाढू शकेल. आणि अलीकडच्या काळात दादांचं फिरणंही वाढलेलं आहे, तब्येतीत सुधारणा आहे, त्या दादांचाही थेट संपर्क मागच्या वर्षभरात खूप वाढलेला आहे, त्यामुळे नक्कीच मागच्या वर्षीपेक्षा संख्येत वाढ राहील अशी अपेक्षा.
प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today twenty four, Shrigonda, Ahmednagar.